स्टर्ट। स्टर्ट। दोड़ी दोड़ी। स्टर्ट। या माळा लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईकिंबाळकर यांना आज आम्ही जनसभा संघटनेच्या वतीनं जाहीर पाठिंबा देतो माझ्या कृती आणि स्वर्गीय प्रतापसिंग महिपाटील साहेबांवर प्रेम करणारे सर्व कार्यकर्त्यांना जाहीर आवाहन करतो की कमळाच्या चिन्हावर उभे असलेले सन्मान्य निंबाळकर साहेबांना आपण या ठिकाणी समर्थन द्यायचं आहे आणि मतदान द्यायचं आज शरदचंद्रजी पवार साहेबांनी ज्या उमेदवाराला या मतदारसंघातून तिकीट दिले त्यांनी अतिशय या भागामध्ये एक दहशतीचं आणि दबावाचं राजकारण लोकशाहीला मारक असं राजकारण गेले अनेक वर्षापासून या भागामध्ये चालू असताना त्याच्या विरोधामध्ये लढा देण्याचं काम आजपर्यंत आम्ही जनसेवेच्या माध्यमातून काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून केलं पण या आघाडीच्या माध्यमातून जेव्हा उत्तरेच्या चिन्हावरती ध्ये मोहिते पाटलांना यावेळेस जेव्हा तिकीट देण्यात आलं तेव्हा खऱ्या अर्थानं फार मोठी नाराजी काँग्रेस पक्षातल्या कार्यकर्त्यांमध्ये निर्माण झाली आणि सर्वांनी मिळून एक आवाज उठवला की ह्या उमेदवाराला आपण पाडलं पाहिजे जी। आणि लोकशाही जीवन ठेवण्यासाठी भयमुक्त वातावरणामध्ये इलेक्शन पार पाडण्यासाठी भाजपची ताकद आज आम्हाला वाढवायला लागणार आहे म्हणून आम्ही या ठिकाणी जाहीरपणे कामणाच्या जा, चिन्हावर उभे राहिलेले उमेदवार सन्मान्य रणजितसिंह नाईक निंबाळकर साहेबांना आम्ही पाठिंबा देतो